आज आपण दोन रेसिपी बघणार आहोत. खानदेशातील आंबट गोड वरणाची रेसिपी सुरुवातीला बघूया. यासाठी मी सुरुवातीला तुरीची डाळ स्वच्छ धुतली व कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर त्यात गरम पाणी टाकले, त्यात थोडी हळद, तेल टाकले व कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या. डाळ शिजल्यानंतर गॅसवर एक पातेले ठेवले व त्यात सुरुवातीला तेल टाकून त्यात राई जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर त्यात ताजा कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो, दोन सुक्या लाल मिरच्या व एक हिरवी मिरची टाकून घे परतून घेतली. त्यानंतर त्यात कांडलेले खोबरे, लसूण, अद्रक टाकून घेतल्यानंतर थोडी हळद टाकली व आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती मी टाकून घेतली. नंतर अंदाजानुसार पाणी टाकून डाळ छानपैकी उकळ उकळून घेतली. आता वरणात आंबट गोडपणा येण्यासाठी थोडा गूळ व आमसूल टाकले, मीठ टाकले चवीपुरते. वरण उकळल्यानंतर तयार आहे आपले आंबट गोड वरण. नक्कीच ट्राय करा, आवडल्यास कमेंट करा. बघू शकता आपली डाळ छानपैकी उकळली आहे. आता मी खलबत्त्यात चिन दालचिनी, मिरी, लोंग, चक्रीफूल काढून घेतले व आता परातीत बट्टींचे पीठ घेतले. त्यात कांडलेला खडा मसाला, ओवा, जिरे, मीठ, थोडी हळद, कसुरी मेथी, थोडी धनेपूड.
खडा जिरे, मीठ,
बघू शकता मीठ टाकते, कसुरी मेथी क्रश करून घेतली. आता त्यात गूळ व आमसूलचे पाणी टाकून पिठाचा छानपैकी गोळा करून घेणार आहे. अंदाजानुसार पाणी टाकायचं. आता बट्टींसाठीचे गोळे बनवून घेऊ. बघू शकता बट्टींचे पीठ थोडे जाडसर ह हवे, पण थोडे जाडसर नसल्याने तुम्हाला परत एक गोळा करून दाखवते. बघू शकता माझे पीठ थोडे बारीकच झाले होते. आता बट्टींसाठीचे गोळे तयार झाले आहेत. आता वाफेच्या भांड्याला तेल लावून त्यावर बट्ट्या ठेवून दिल्या. बघू शकता बट्टीचे गोळे ठेवून दिले. आता कढईत पाणी गरम करून त्यात बट्ट्या वाफवून घेतले.
वाफवून घेतले.
बट्ट्या वाफवल्यानंतर थंड झाल्यावर त्यांचे काप करून घेतले व त्या बघू शकता अशा प्रकारे काप केले. आता ते त्या बट्ट्या गरम तेलात तळून घेतल्या. बघू शकता अशा प्रकारे तळून घ्यायच्या. ह्या बट्ट्या आंबट गोड वरणात खानदेशाकडे खातात. आजच्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. बघू शकता, तयार आहेत आपल्या कुरकुरीत बट्ट्या. कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
Four.